श्रीराम समर्थ. आपण बावीस जानेवारीपासून ही रामनामाची धुरा, रामनामाची माळ आपण घेतली आहे. या तीन माळ्या आमच्या रोजच्या तुमच्या फक्त एक रुपयात होणार आहेत आणि तुम्ही फक्त तीनशे पासष्ट रुपये वर्षभराचे भरायचे आहेत. तर या उपक्रमाला जास्तीत जास्त जण जोडले जा अशी मी तुम्हाला कळकळीने विनंती करते. कालच मी एक देवालयाचा व्हिडिओ बघत होते. बालाजी असेल किंवा साईबाबा किंवा गजानन महाराज, तिथल्या त्या हुंडी लोक जसा म कचरेवाला केर भरतो ना मोठमोठ्या पाट्यांमध्ये, तसे ते इतक्या बेजबाबदारपणे पैसे भरत होते त्या तसराळ्यात मोठ्या. ते पाहून मला अशासाठी वाईट वाटलं की अरे आम्ही फक्त एक रुपया तीनशे पासष्ट दिवसाचा म्हणतोय तर लोक जोडले जात नाहीत आणि देवालयाच्या ठिकाणी तुम्ही तिथं गरज नसताना सुद्धा इतकं हे करता की त्याची किंमतसुद्धा नसते तिथल्या पुजाऱ्यांना, ना तिथल्या का कार्यकारिणीला, ना कुणालाही. मला कुठल्याही देवालयाचा, कुठल्याही संस्थानाचा अपमान करायचा नाही आहे, पण माझी तळमळ आहे की आमच्या तिघांची, माझ्या सहकारी आणि मी, आम्ही तिघंजणं ही उपासना करतोय. यातले वर्षभराचे तुमचं एकशे बावीस रुपये प्रत्येकी जाणार आहे. एकशे बावीस त्रि त्रिक तीनशे सहासष्ट होतात. त्यातला एक रुपया प्रत्येकातला मला कमी घेणार, पण माझ्या सहकाऱ्यांना एकशे बावीस एकशे बावीस देणार. हे सगळं करूनसुद्धा लोक जोडले नाही जात आहे. ही माझी तळमळ आहे. आणि अजून दोन तारखेपर्यंत नावनोंदणी आहे. कृपया जो जो हे माझे व्हिडिओ बघेल त्यांनी वर्षभराचे फक्त तीनशे पासष्ट रुपये भरायचे आहेत. तुमच्यासाठी रामनाम आमचं तीन हजार चोवीस रोज वर्षभर असणार आहे. तर कृपा करून आमच्या या कार्याला तुमचं सह हे पाहिजे, तुमचं पाठबळ पाहिजे. त्याशिवाय हा आपला रामनामाचा डोलारा उचलला जाणार नाही आहे. आणि आपण गोंदवलेकर भक्त आहोत, रामभक्त आहोत. रथसप्तमीला आमच्या धाकटे राम मंदिर माझ्या मिस्टरांचा आजोळ आहे आणि आम्ही महाराजांची माणसं आहोत. आम्ही महाराजांचे नातेवाईक असून रामनामाच्या जर जपाला लोक जोडले नाहीत गेले तर सगळं व्यर्थ आहे. तर आपण आता सद्गुरूंनाच साकडं घालूया, सद्गुरूंचीच आरती म्हणूया.
सुखसहिता दुःखरहिता निर्मळ एकांता, कलिमल दहना गहना स्वामी समर्था, नकळे ब्रह्मादिक अन अंत अनंता, तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणाकरा, आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. माये विण माहेर विश्रांती ठाव, शब्दी अर्थ लाभ बोलणी वाव, सद्गुरु प्रभावे सुलभ उपाव, रामी रामदासा फळला शब्द सद्भाव. हे रामदासांच्या नित्य उपासनेतील हे पद आहे. आणि तुम्ही खरोखरी तुम्ही आम्हाला तीनशे पासष्ट भरून आमच्या उपक्रमास जोडले जा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. कारण आपली ही रामनाम नौका भवसागरी तराया. अहो तुमच्या कमाईतला एक रुपया तुम्ही जर दिला तर तुम्हाला देव हजारो लाखो रुपये तुमची वाढ करेल, हे मी तुम्हाला लिहून देते, तुम्हाला खात्रीशीर सांगते. आणि नक्की आपल्याला हा रामनामाचा म्हणून रामनाम घेऊन आपण भवसागर पार करायचा आहे. तेव्हा कृपा करून तुम्ही आमच्या उपक्रमात जोडले जा. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यांनी आपल्या सर्व नातेवाईकांना जोडा. तीनशे पासष्ट रुपये जास्त नाही आहे, तो एक रुपया रोजचा आहे. तुम्हाला मी अतिशय अतिशय नम्रपणे विनंती करते आहे आणि तुम्ही आमच्या ह्या रामकार्याला जोडले जा. माझ्या सासऱ्यांचं पद म्हणून या उपक्रम या व्हिडिओला विराम देते. राम नाम घ्यावे जडो असा छंद, राम नाम घ्यावे जडो असा छंद, नामाचे अमृत अखंड पिऊनी सदा नम्र व्हावे प्रभूच्या चरणी, सहजी वाहतो सौख्याचा सुगंध, रामनाम घ्यावे जडो असा छंद, रामनाम घ्यावे जडो असा छंद. जे काही माझ्या तोंडून दोन चार शब्द देवाचे निघतायत ती माझ्या सासरच्या लोकांची कृपा आहे, माझ्या आईची कृपा आहे. आणि या सर्व गोष्टींसाठी तुम्ही सहभागी व्हा. उद्या देवी नवरात्र आहे आणि देवी नवरात्राला सुद्धा एकही नाव आलेलं नाही आहे. आम्ही अठरा उपासना करणार आहोत आणि त्यासाठी नव्या नऊशे नव्याण्णव रुपये दक्षिणा आहे आणि त्यासाठी सुद्धा नावं जर आली तर ती उपासना के केली जाईल, नाहीतर रद्द करावी लागेल. कारण अठरा उपासना करायला बैठकही तेवढी आहे. श्री श्रीराम समर्थ. तुम्हा कुणाला जर ही देवी उपासना करून घ्यायची असेल तर तुम्ही मला संपर्क करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल.
याच्यामध्ये नवदुर्गा आपल्या आपण त्याचे मंत्र आणि स्तोत्र म्हणणार आहे आणि दशमहाविद्या स्तोत्र आणि मंत्र म्हणणार आहे. अशा अठरा उपासना आहेत आणि त्याचे रोज अपडेट आपल्याला पाठवले जातील. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब.